संध्या पडल ती. चल लवकर ऋतू यार. <laughs> बघितलं हे नाही.
आता आहे ना ऍप्लिकेशन कम्प्लीट झालंय आपलं. आता आपण आहे ना रॅपिंग करून ठेवलंय एक तासासाठी.
तर या ठिकाणी आर्यन भाऊ पण आलेले आहे, बघू शकता तुम्ही.
आर्यन भाऊनी चेहरा उजळण्यासाठी मस्त फेस पॅक लावलेला आहे या हेअरसाठी. बघू आता आपण ऍप्लिकेशन चालू करू.
बस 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 झालं तू थांब. नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आता ऋतूला घेऊन बाहेर चाललेलो आहे. कुठं चाललेलो आहे काय हे तुम्हाला सगळं कळणार आहे किंवा कळायला सुद्धा असेल थंबनेल बघून.
कस काय?
<laughs> थंबनेल बघून कळायला सुद्धा असेल. सो आता मी चाललोय घेऊन तिला. आता बघूया तिला गाडी चालवायला देऊ का नको देऊ, काय विचार पडलाय मला, का मीच चालवू नको, मी चाललो तिला चांगल्या कामासाठी घेऊन तर मीच चालवतो. <laughs> चला आता चला. हे भूमी येऊ का? येत संदीप, चला बाय बाय.
हा, या, या. फक्त इथून काढते मी हा गाडी, इथून काढते ना.
म्हणजे काढायचीच आहे का तुला
किती दिवस झालं नाही दिल्या.
गाडी नवीन आहे. नवीन आहे ना गाडी?
गाडी? नवीनच आहे. हा मित्रांनो बघा गाडी बघा, इथं फुटलंय बघा, बघितलं फुटलंय.
अच्छा ठीक आहे. मग तुमच्या रिस्कवर.
कसं फुटलं माहिती आहे का?
हे दाजींनी
KTM काढताना ना, सॉरी त्या स्कूटी काढत होतो मी, हे लागलं. अवघड विषय झाला संजय, इथं फुटलं.
ही बाई आखी गाडी फोडत.
इथं फुटलंय. नाही नाही जमते तिला, हळूहळू घे.
अहो, ज्यांना चालवता येते त्यांनी फोडलं, अजून आम्ही काही केलेलं पण नाही.
अरे ते काय पडून थोडी फोडलंय, ते लागलं त्याच्यात.
फोडलं ना त्याला मत
बरं जाऊ दे, चला आता घे.
फोडलं तर फोडलं.
हे लय राडा दिसतंय तुम्हाला, हे सगळं आवरावरी काम चालू आहे, घरात साफसफाईचं काम चालू आहे.
राहिलं.
हा त्या बघू शकता तुम्ही, तिकडं सगळा राडा पडलेला आहे. तसंच
ढकला.
गाडी कोण ढकलायची?
ढकलायचं काय कोण दरवेळेस दरवेळेस ढकलायला नाही ना. हँडल खोललं का तू?
म्हणजे हँडल दिलं तुम्हाला ना आम्ही दिलं, आम्हाला दिलं चाक.
ओय, कशाला टाकत?
कशाला धक्का देते बघा आता, धक्का नाही देता.
आ!
नको रे संध्या, पडल ती. चल लवकर ऋतू यार.
आ, पडलो.
<laughs> बघितलं हे नाही, उतर चल. मी लय टाइमपास नको करू.
थांबा ना.
बघा पिऊ बाहेर आली, आंघोळ घातली हिला.
ए, ही आली.
चाललं तुम्ही
आंघोळ घातली.
ऋतू
टायटन मारत फिरवा हँडल.
हिला गाडी शिकवायच्या ना आज आहे ना, सारा घोळ होऊन जाईल. लवकर जायचं आपल्याला बाळा.
हा
डायरेक्ट पुढच्या वर्षी जाते काय नाही.
हिला टर्न मारायचंय म्हणून 2-3 माणसं टर्न मारायला लागू राहिले.
नाही, असं फिरवा. थांबा हो, बाजूला व्हा ना.
बस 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 झालं तू थांब, येतो आम्ही. चला आता जातो. उतर चल उतर.
बसा मागे जरा.
नाही नाही आता नको, आपल्याला चांगल्या कामासाठी चाललो आपण, चांगल्या कामासाठी चाललोय ना आपण.
बसा ना मागे. करताय तुम्ही? माझा फोन
मागच्या खिशात आहे. चला
म्हणजे दाजींना द्या गाडी चालवायला, चांगलं येण्यासाठी.
<laughs> चल
बसा लवकर.
धर मोबाईल तुझा.
भूमी गेले वाटतं घरात, गेली घरात, गेली घरात.
गर्दी बस चल.
बैस, चार्जर घ्यायचं लक्षात असेल बघ किती उतरलं.
बाय बाय भाऊजी.
बाय बाय कशी करते बाई ती.
Bye bye.
चल ना, तू बसली का?
हा, बसले. Bye bye. Bye bye भाऊजी. भाऊजी बाय बाय.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आलोय त्या ठिकाणी. म्हणजे तुम्हाला क्लिअर कट सांगतो, ऋतूचं आहे ना हेअरची काहीतरी ट्रीटमेंट करायची, मला काय प्रॉपरली माहिती नाही आहे, पण मी इथं आलोय आता. बघूया, तुम्हाला सगळं काही सांगाल मी. जिथं आलोय ते सगळं ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, या व्हिडिओत तुम्हाला भरपूर मजा येणार आहे. फायनली आम्ही शॉपमध्ये आलेलो आहे. आता बघूया ऋतूची जी काही ट्रीटमेंट करायची आहे ती तुम्हाला दिसेलच या व्हिडिओत. मग काय म्हणते ऋतू, आज कसं वाटतं? काही नाही, बाहेर आलं की शांत, घरी आलं की बडबड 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 चालूच असते. बाहेर आलं की शांत. नाही, बरं शांतच बरं आहे. आता मग आम्ही बघूया काय काय होणार आहे. तिला काय करायचं ते मला नाही माहिती, आता लेडीजचं लेडीजला माहिती. ठीक आहे, बघू काय चालू आहे भाऊ.
BOTOX करायचे मॅडमचे, हेअर वॉश चालू आहे.
अच्छा, हा हेअर वॉश चालू आहे या ठिकाणी. मॅडमचे काय करायचे मला तर नाही लक्षात, ते भाऊंनी सांगितलंय तुम्हाला, जे काय होईल ते बघा.
पहिले ना शॅम्पू करून घेऊ, त्यानंतर मस्त शॅम्पू करू, नंतर आपण ट्रीटमेंट चालू करणार आहे.
हां
पहिले हेअर ड्राय वगैरे करून घेऊ क्वालिटी.
ठीक आहे, भेटू, जे काय होईल ते दाखवत जाईल.
आता हेअर वॉश कंप्लीट झाला आहे आपला.
हां
त्यानंतर आपण आता केस पूर्ण सुकून घेणार आहे, पूर्ण ड्राय करून घेणार आहे आपण.
ठीक आहे.
हेअर नाही ते ड्राय झालेले आहे आणि एकदम फ्रीज आहे, त्यामध्ये एकदम शाईन अजिबात काहीच नाही आहे. आपण मस्त ट्रीटमेंट करणार आहे, BOTOX करणार आहे आपण या हेअरसाठी. बघू आता आपण ॲप्लिकेशन चालू करू. आपण आहे ना ॲप्लिकेशन चालू केलं आहे, प्रोडक्ट घेतलं आहे. आता बघूया प्रकारे आपण आता ॲप्लिकेशन चालू करणार आहे.
आता काय चालू आहे आपलं?
आता आहे ना ॲप्लिकेशन कंप्लीट झालं आहे आपलं. आता आपण आहे ना रॅपिंग करून ठेवलं आहे एक तासासाठी. एक तासानंतर आपण आता पुढचा रिझल्ट बघू.
मग ऋतू एक तास तर झालाय आता.
लगेच आला असेल एक तास.
हा
लगेच आला असेल. मी किती वेळ बसले होते इथं.
हा, तिला असं म्हणायचंय की व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतोय, पण एक तास व्हायला किती वेळ लागला. <laughs> कटाळून गेली बाई.
मग झोप आली होती किती वेळ.
झोप आली होती, झोपली नाही. <laughs> बघा आता ऋतू कशी दिसते. पिशा घातल्या डोक्यात तिच्या.
गर्दी आहे राव.
बघू आपण परत.
आता आहे ना एक तास कंप्लीट झालेला आहे. आता आपण रॅपिंग केलेलं होतं, आता ते आता काढू आपण, बघू आता रिझल्ट काय आहे. आता हे बघा, हा आहे ना रिझल्ट आहे एक तासानंतरचा. आता यावर आपण आयनिंग करणार आहे पूर्ण ड्राय झाल्यानंतर. पूर्ण ड्राय करून घेऊ, मग आयनिंग करू. हे बघा, आयनिंग झाल्यानंतरचा लुक, अजून फायनल लुक बाकी आहे अजून. आता फायनल वॉश बाकी आहे. शेवटचा वॉश झाल्यानंतर लुक बघा आता काही रिझल्ट.
आता या ठिकाणी वॉश करायला घेतलंय भाऊंनी. आता ऋतूला तर आता विचारून काही उपयोग नाही, वॉश झाल्यानंतर विचारू. काय म्हणते ऋतू, थकली का?
मग खूप.
खूप. तू काय थकली? हिला कुठं चालायला नाही जायचं काय नाही,
बसून थकले मी.
बसून थकली. बरं बरं ठीक आहे, आता वॉश झाल्यानंतर बघूया आपण. तर या ठिकाणी आर्यन भाऊ पण आलेले आहे, बघू शकता तुम्ही.
आता आर्यन भाऊनी चेहरा उजळण्यासाठी मस्त फेस पॅक लावलेला आहे.
फेस पॅक लावलेला आहे.
बघू आता फेस पॅक वॉश केल्यानंतर.
आता लुक कसा होईल. आपले सगळे मित्र इथेच येतात ते कटिंग साठी वगैरे, मित्र पण आणि मैत्रिणी सुद्धा इथेच येतात ते.
बरं, तुम्ही मी ना मुलेट कट केलेला आहे, बघू शकता तुम्ही रिझल्ट कसा आहे मुलेट कटचा.
मुलेट कटचा.
आणि त्यानंतर वरती थोडेसे हेअर कट करायचे बाकी आहे अजून.
मित्रांनो, ऋतूचा लुक तर एकदम मस्त झालेला आहे, मला तर खूप आवडला आहे, कारण की ती आता खूप छान दिसते. आणि आता तुम्हाला सगळ्यांना हा विचार पडला असेल की लोकेशन काय आहे. चला तर आता आपण सरांना लोकेशन विचारू. लोकेशन काय आहे?
मालदा रोड, दिवेकर गॅस जवळ, Maske complex, DK unisex hair salon.
तर मित्रांनो नक्की व्हिजिट करा तुम्ही, आपल्या मित्राचा शॉप आहे. एकदम मस्त असं ऋतूचं सेटिंग झालेली आहे, हेअरस्टाईल मला खूप आवडली, ऋतूला पण खूप आवडली. सो आता आम्ही चाललोय घरी, चला घरी गेल्यावर भेटू तुम्हाला. चल येऊ की भाऊ?
हा भाऊ.
नो, फायनली आम्ही घरी आलेलो आहे.
छान दिसत ते.
मस्त दिसतंय.
हो, छान दिसत ते.
कापले नाही.
मम्मी कापले नाही,
विचारायचे का?
अरे नाही, आता आहे ना ते बांधायचे नाही.
बांधायचे ना ते वाकडे होते म्हणून नाही लावायचे. कापले नाही.
चला थोडं तिकडे चालून दाखवून तिकडे सरकून. जाड शरत मध्येच उभी राहिली.
छान दिसत ते पण.
छान आहे.
कस झाले मम्मी?
खूप छान आहे, खूप छान आहे.
है ना?
त्या स्टाईल बदली करता येते ना.
हो.
<laughs> नाही तर मग काय, हिचा विचार चालू होता मम्मी काय बोलत.
बघा मग कसं आवरलं तुम्ही येऊस तर आम्ही.
हा, भारी आवडलं एकच
हे
खरंच एकदम
नंबर.
बघा.
चकाचक झालेलं आहे घर पूर्ण आणि खरंच मस्त,
लय भारी.
या बाई भूमी.
एकदम मस्त चकाचक झाले भूमी पूर्ण वाकचौरे फॅमिली <laughs> एकत्र.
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 <laughs> कसं कसं
म्हणजे आम्ही जेव्हा गेलो होतो ना तेव्हा अर्धा पसारा म्हणजे भरपूर हे डबे घासायचे राहिले होते.
मम्मी मी चिकन आणायचं विसरलो. कोणाला सांगितलं चिकन आणायला? तू आजाला बघितलं यार.
कोणालाच नाही सांगितलं.
पिऊसाठी चिकन आणायचं होतं मित्रांनो, विसरलो मी. आता परत जातो घेऊन येतो. एकदम ओके झालं.
आमची पूर्ण आधी साफसफाई झालेली आहे घराची.
म्हणजे हे पूर्ण सगळं घासलंय बरं का व्यवस्थित.
हा, सगळं घासून झालेलं आहे सगळं.
काही व्हिडिओ वगैरे काढला का?
नाही, एवढा नाही काढला.
काढलंय ना भूमीच्या चॅनेल वर.
हा.
काढलाय का?
मग भूमीचं पण चॅनल ओपन केलं. भूमी चॅनलचं नाव सांग ना.
हा, तर भूमीच्या चॅनलला जाऊन तुम्ही भरभरून सपोर्ट करा.
भूमिका वाकचौरे ब्लॉग्स.
हा, भूमीच्या चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट करा. डायरेक्ट 5, 6, 10 हजार, 15, 20 हजार करून टाका सबस्क्रायबर. हिचं काय चाललं,
हो.
लवकर करा.
ही वाकून चालली घालून. तिचे ना केस कट करणार होतो नाही का खालून, मग म्हणजे लेवल करण्यासाठी, पण नाही करून दिले कटिंग.
हम्म. द्यायची ना थोडीशी कटिंग करून.
नाही, छान आहे.
आता नाही होणार, पण आता नाही होऊ शकणार कट, आता नंतर करता येईल. म्हणजे हे आता नवीन काम आहे ना, थोडं त्याला वळण बसूस तर व्यवस्थित असंच राहून द्यायचंय.
हम्म.
मी म्हणलं केस नाही कापायचे मला.
<laughs>
केस कापायचे सोडून दुसरं काही करा, केस नाही कापायचे मला.
हा.
नाही, असे छान दिसतात आणि लांब पण वाटतात ते.
मस्त आले ना भूमी.
आता लांब वाटतात ते, पहिले एवढे लांब नव्हते वाटत. ते म्हणले ऋतू तुझे केस लांब झाले ग.
हा,
हम्म.
कोण म्हणे?
तुम्ही.
हा, मी म्हटलो, मग ते म्हटले म्हटलं म्हणून विचारात पडलो मी. चालतंय, चला मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. आणि हो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांसाठी खरंच सांगतोय,
भूमीला नक्की सपोर्ट करा.
हा, भूमीला नक्की सपोर्ट करा.
मी
तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं आहे.
भूमीचा पण आयडिया मी मेन्शन करतो इथं.
आणि तुमच्या सगळ्यांसाठी हे सांगायचंय की हा, आपल्या दिनू भाऊच्या सलूनला तुम्ही नक्की व्हिजिट करा, खूप मस्त काम करतो भाऊ. चला मग भेटूया, बाय बाय.